नमस्कार, Sneha's Kitchen Stories आज आपण बघणार आहोत सगळ्यांच्या आवडीची झणझणीत अशी कोथिंबीर वडी. खमंग, कुरकुरीत आणि करायला एकदम सोपी अशी रेसिपी आहे. चला तर मग करून बघूयात. इथे मी एक जुडी कोथिंबीर स्वच्छ धुवून कपड्यावरती वाळवून बारीक अशी चिरून घेतलेली आहे. अंदाजे ही 3 कप कोथिंबीर आहे. आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 7 ते 8 हिरवी मिरची, 10 ते 12 लसूण पाकळ्या आणि 1 चमचा जिरं वाटून घेणार आहे. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी 1 वाटी बेसन घेतले आहे. बेसन आपण नंतर लागेल तेवढेच वापरणार आहोत. अर्धी वाटी ज्वारीचं पीठ, पाव वाटी तांदळाचं पीठ, हिरवी मिरची लसणाची पेस्ट, 1 मोठा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, 3 चमचे तीळ, चवीनुसार मीठ, अर्ध लिंबू. आता एका परातीमध्ये मी कोथिंबीर घेतली आहे. त्यामध्ये आपण हिरवी मिरची लसणाची पेस्ट, हळद, लाल तिखट, तीळ, मीठ आणि लिंबू पिळून घेणार आहोत आणि ते सर्व मिक्स करून घेणार आहोत. आता त्यामध्ये आपण पाव वाटी तांदळाचं पीठ, अर्धी वाटी ज्वारीचं पीठ आणि पाऊण वाटी बेसनाचं पीठ घालून घेऊ आणि ते सर्व मिक्स करून घेऊ. तांदळाचं पीठ घातल्यामुळे आपल्या वड्या कुरकुरीत होतात. आता आपल्याला त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून ते मळून घ्यायचे आहे. एकदम खूप जास्त पाणी घालून घ्यायचं नाही, नाहीतर पाणी जास्त झालं की बेसन पिठाचं प्रमाण वाढवावं लागतं आणि मग त्या कोथिंबीर वडीमध्ये कोथिंबीर कमी आणि पीठ जास्त होतं आणि ती वडी खायला चांगली लागत नाही. इथे मी थोडं थोडं पाणी घालून हे सर्व चांगलं मळून घेतलेलं आहे. जोपर्यंत आपल्याला ह्याचा चांगला गोळा बनत नाही तोपर्यंत हे मळायचे आहे. तुम्ही पाहू शकता इथे ह्या पिठाचा चांगला गोळा बनून तयार आहे.
आता आपण हातावरती थोडं तेल घेऊ आणि या पिठाचे रोल्स बनवून घेऊ. हा रोल खूप पातळही नसावा आणि खूप जाडही नसावा, कारण जाड रोल आतून शिजले जात नाहीत. मीडियम आकाराचे असे रोल्स तुम्ही बनवून घ्या. आता आपण एका चाळणीला तेल लावून घेणार आहोत, त्यामुळे आपले रोल्स हे खाली चिकटणार नाहीत आणि त्यावरती सर्व रोल व्यवस्थितपणे मांडून घेणार आहोत. आता गॅसवरती एका पातेल्यामध्ये 3 ग्लास पाणी टाकून घेऊ. पाण्याला उकळी आली की त्यावरती चाळण ठेवू आणि झाकण ठेवून ते 15 ते 20 मिनिटं मीडियम गॅसवरती शिजवून घेऊ. आता 20 मिनिटं झाली आहेत आणि आपल्या वड्या शिजलेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करून झाकण ठेवून हे पूर्ण थंड होऊन देणार आहे आणि नंतरच कट करणार आहोत. आता ह्या रोल्सच्या मीडियम आकाराच्या वड्या कट करून घेऊयात. आता एका कढईमध्ये तेल गरम करून घेऊ. तेल गरम झालं की त्यामध्ये वड्या टाकून घेऊ आणि मीडियम गॅसवरती गोल्डन ब्राऊन होईपर्यंत ह्या वड्या तळून घेऊ. आणि रेडी आहे आपली कोथिंबीर वडी. ही गरमागरम कोथिंबीर वडी एकदा टोमॅटो सॉसबरोबर नक्की खाऊन बघा. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत खा, प्या आणि मस्त राहा. धन्यवाद.